जय जय वाल्मिकी. महाराष्ट्रामधील संपूर्ण कोळी बांधव आणि त्यांच्या उपजाती यांना हर हर महादेव, जय मल्हार, जय मल्हार, जय वाल्मिकी. मी आता तुमच्याशी एक वेगळ्याच पद्धतीचा संवाद साधत आहे की आज आपण आपल्यावरती झालेला जो अन्याय आहे तो दूर करण्यासाठी ज वीरांगना झलकारीबाई कोळी स्त्री शक्ती सामाजिक संस्था धुळे येथील गीतांजली ती कोळी नागपूरला वीस तारखेला यशवंत स्टेडियमवरती येत आहे. तरी महाराष्ट्रातील तमाम अन्यायग्रस्त कोळी समाजातील सर्वांनी ताईला स समा सपोर्ट करण्यासाठी किंवा मदत करण्यासाठी वीस तारखेला नागपूर येथे यशवंत स्टेडियम येथे उपस्थित राहावे, जेणेकरून त्यांना आपली माहिती जी आहे किंवा मागणी जी आहे महाराष्ट्र गव्हर्नमेंटसोबत अधिवेशन सुरू असल्यामुळे त्यांच्यासमोर ठेवता येईल आणि झालेला अन्याय सहज दूर करता येईल. याच्याबद्दल मला आत्मविश्वास आहे आणि गीतांजलीताई आणि त्यांचे सर्व सहकारी यांना आपण मदत करावी आणि त्यांचं मनोबल वाढवावं. संख्या जितकी जास्त राहील तितकं त्या त्याचाच आपल्याला अतिशय आनंद मिळणार आहे आणि त्याच्यावरती सरकारसुद्धा आपल्याला न्याय देण्याचा प्रयत्न करेल. तर आपण सर्व हे जे महादेव कोळी, मल्हार कोळी हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेले आहेत आणि हे प्रत्येकाचे एकमेकाचे नातलग आहे, याच्यामध्ये कुठलाही शंका नाही आहे. तर यांनी काय केलेलं की आदिवासीची व्याख्या करताना भारतीय राज्यघटनेमध्ये आदिवासीची व्याख्या कुठंच नाही, फक्त एकोणीसशे शहात्तरच्या जी आरमध्ये जे आदिवासींची लिस्ट पब्लिश करण्यात आलेली आहे तेच आदिवासी आहे, त्याच्यापेक्षा त्यांना कोणताही क्रायटेरिया लावण्यात येऊ नये. तरीही काही लोकांनी, विद्वानांनी काही क्रायटेरिया भौगोलिक परिस्थिती म्हणून एक क्रायटेरिया दाखवण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्राची भौगोलिक परिस्थिती सह्याद्री आणि सातपुडा हे एकच आहेत, त्याच्यात काही फरक नाही आहे. हे पुरातन काळापासून सिद्ध करण्यात आलेलं आहे. म्हणून येथील जे लोक राहत आहेत भौगोलिक परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील एकच असल्यामुळे त्यांच्यामध्ये आपण काही फरक करू शकत नाही. म्हणून महाराष्ट्राची निर्मिती ही भाषावार प्रांतरचनेमुळे एक मे एकोणीसशे साठला झालेली आहे. आपली सर्वांची मराठी भाषा आहे, मराठी भाषेनेच आपल्याला एकमेकाच्या जवळ जोडलेलं आहे. भारता महाराष्ट्रातील संपूर्ण कोळी हे एकमेकाशी जोडलेले आहेत, त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फरक नाही. मराठी भाषा ही सर्वांची मातृभाषा आहे, त्या मातृभाषेमुळे आपल्यामध्ये कुठलाही फरक करण्याचा कोणालाच अधिकार नाही आहे. परंतु इथे हे लोक आपली अफिनिटीचा अफिनिटी दाखवा, भौगोलिक परिस्थिती वेगळी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, ते अतिशय दादांत खोटा आहे. त्याच्यानंतर संस्कृती जी आहे आपली, कल्चर जे आहे, हे जे मोठ्या समाजासोबत आपण राहिल्यामुळे साहजिकच जुने कल्चर बदलत असते आणि नवीन संस्कृतीही येत असतं. त्याच्यानंतर जे आम्ही जे प्रयत्न जे केलेले आहेत की बा हे महाराष्ट्रातील संपूर्ण कोळी हे वेग यांना अठ्ठावीस नंबरवरतीप्रमाणे सवलती देण्यात याव्यात आणि संपूर्ण डिपार्टमेंटला सूचना मागितल्या आहेत. त्या सर्वांनी सांगितलं आहे की महाराष्ट्रातील कोळी समाज हा पूर्णपणे शेड्यूल ट्राईबच्या लिस्टमध्ये आहे, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही आहे. तर संस्कृती सारखीच आहे, कोरिजेंडम आहे. आणि दुसरा जो मुख्य मुद्दा जो भित्रटपणाचा जो सांगतात आम्हाला, ज्या समाजाने सतत रणांगणावरती पराक्रम गाजवलेले आहेत, तानाजी मालुसरे यांनी आधी लगीन कौंडण्याचं मग रायबाचं, इतके शूरवीर असताना त्यांच्यामध्ये भित्रटपणाचे लक्षण असू शकत नाही. म्हणून ही जी पॅरामीटर आहे हे कोळी समाजांना लागू होणार नाही, याची सुद्धा सर्वांनी दखल घेण्यात यावी. आणि हे जे संस्कृती पॅरामीटर, भौगोलिक परिस्थिती हे महाराष्ट्राची एकच आहे, त्याच्यात काही फरक नाही आहे, कोणीही आपल्याला दूर करू शकत नाही. आणि दुसरा मुद्दा मायग्रेशनचा आहे. जेव्हा एरिया रेस्ट्रिक्शन काढण्यात आलेलं होतं त्यावेळेस मायग्रेशन त्याच राज्यामध्ये मायग्रेशनचा मुद्दाच नव्हता. मायग्रेशन फक्त आसाममधील जे आदिवासी होते त्यांच्यासाठी मायग्रेशन होतं, कारण त्या आसाममध्ये चहाच्या मळ्यावर काम करण्यासाठी जी मंडळी गेली होती ती बंगाल, उत्तर प्रदेश, ओरिसा या भागातून गेलेली होती आणि तिथे त्यांना शेड्यूल ट्राईबचं किंवा शेड्यूल कास्टचं सवलती द्यायच्या होत्या. परंतु तिथे जे लोक होते, चहाच्या मळ्याचे मालक होते, त्यांना त्यांना ह्या परिस्थिती सवलती द्यायच्या नव्हतात, कारण ते लोक त्यांच्या राजकीय कारभारात भाग घेतील, आर्थिक सामाजिकदृष्ट्या त्यांची प्रगती होईल, म्हणून त्यांच्यासाठी त्यांनी यांना आदिवासीचं स्टेटस शेड्यूल कास्ट स्टेटस देऊ नये हे होतं. परंतु त्या काळामध्ये कार्तिक ओरांग नावाचे कमिशनर जे होते शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबचे, त्यांनी स्वतः तिथे प्रत्यक्ष जाऊन चौकशी केली आणि त्या सर्वांना आदिवासीचं शेड्यूल कास्टचं स्टेटस दिलेलं आहे आणि त्यांच्या प्रगतीचा विकास होत आहे. महाराष्ट्रामध्ये मायग्रेशन, अफिनिटी वगैरे या गोष्टी चालत नाही. त्या मागणीसुद्धा करू नये प्रांत अधिकाऱ्यांनी की तुमचे पूर्वज सह्याद्रीमध्ये आहेत का सातपुड्यात. सातपुडा आणि सह्याद्री हे एकत्र घेऊनच आज एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्राची निर्मिती करण्यात आली आहे. याच्यामध्ये कुठलाही फरक नाही आहे. तरी आपण सर्वांनी आम्हाला जो अन्याय झालेला आहे तो सर्वांनी दुरुस्त करावा अशी आमची माननीय मुख्यमंत्री यांना नम्र विनंती आहे.
माननीय भारताचे पंतप्रधान ज्यावेळेस नंदुरबारला आले होते त्यांनीसुद्धा त्यांच्या भाषणामध्ये कोळी महादेव किंवा सर्व कोळी हे महाराष्ट्रभर पसरलेले आहे त्यांनी नोंद केलेली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनीसुद्धा आम्हाला वचन दिलेलं आहे की आम्ही तुमच्यावरचा जो अन्याय तो दूर करणार आहोत. आता आपण सर्वांना पुन्हा माझी नम्र विनंती की बहुसंख्येने, मोठ्या संख्येने तुम्ही नागपूरला या, गीतांजलीताई आणि त्यांचे सहकार्य यांचे मनोबल वाढवा आणि आम्हाला आपल्या ज्या अडचणी आहेत सर्टिफिकेटच्या त्या सहज आणि <clears throat> caste certificate आणि व्हॅलिडिटी सहज मिळेल याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तरी तुम्हीही यावं, महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी सुद्धा आम्हाला सहकार्य करावं. धन्यवाद.